शनिवारी अकरा जानेवारीला वणीतील श्री किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणामध्ये जिल्हा परिषद शिक्षण विभाग Nashik, जिल्हा विज्ञान अध्यापक संघ दिंडोरी आणि श्री किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं बावन्नावं जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन दोन हजार चोवीस पंचवीसचा उद्घाटन समारंभ पार पडला. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे आणि कादवा कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेट्टे हे होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री किसनलालजी बोरा संस्थेचे अध्यक्ष महेंद्र बोरा हे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील यांनी केलं. यावेळी बोलताना झिरवाळ यांनी सांगितलं की अब्दुल कलाम यांच्या अनेकांमध्ये दडलेला असताना त्यांच्या संशोधनाला वाव अशा प्रकारची विज्ञान प्रदर्शनं करतात. यावेळेस राज्यस्तरीय
किंवा विज्ञान प्रदर्शनात, कारण विज्ञान प्रदर्शन सुद्धा सहज सहज नाही असं मला वाटतं. खूप त्याला सुद्धा अट्टहास करावा लागतो. कारण मी मध्यंतरी सांगितलं होतं काय, आताही आम्हाला सारखे फोन येतात, लाईट गेली मोबाईलसुद्धा चार्ज होत नाही, एवढा लाईट डीम आहे. पण एका पोरानं साबरीचं जे कांड आहे साबरीचं, त्याच्यात कुठली तरी एक प्रक्रिया करून आणि त्याच्यावर ते मोबाईल चार्ज करून दाखवायचं. कलाम साहेबांचंच गुण आहे ना, आहेत ना अनेक कलाम साहेब आपल्यात आहे. आता इथे एक सत्कार करून गेल्या, पण असंच असतं ना, उपवासाला रविभाऊ उपवासाला, बरोबर ना, तसाच कार्यक्रम आहे. आता ह्या माऊली गेल्या ना त्या गांगुर्डे सूर्यवंशी मधुभाऊंच्या बहीण आहेत मला वाटतं त्या आहेत, कुठं आहे?
बसल्यात ना.
अरे आहेत. अरे त्यांचा मुलगा तुम्ही विचारा, त्यांच्या मुलानं तिघ जण त्या पार्टनर होते, त्यांनी रॉकेट निर्माण करायचं ठरवलं, रॉकेट, आणि के केलं त्यांनी.
ए भाऊ, मध्ये नको येऊ ना.
केल्यानंतर ते एका कुठल्या देशात त्यांची ती प्रॅक्टिकल होतं, तिथं गेले तर ते दोघ जण होते, त्यांना तिथवर जाण्याची भाड्याची ऐपत नव्हती. त्यांच्या चिरंजीवानं त्याला त्यांनाही खर्च केला आणि तिथं घेऊन गेले. ते रॉकेट उडालं, पण उडाल्यानंतर त्याचे अवशेष किती वेळात आणि किती किलोमीटरमध्ये मिळाले पाहिजे हे त्याच्याजवळून चुकलं. असं उडून लांब गेलं का ते वाळवंटात त्याचे अवशेषच सापडले नाही. पण रॉकेट तर उडवलं. कदाचित पुन्हा जर त्याने तयारी केली असती तर त्याच्यातला कमी जास्तपणा करून तो आज रॉकेट निर्माण करू शकत होता. तसं आव्हान आहे, सोपं नाही. इथं आपण प्रतिज्ञा घेतली मांजा, ते सुद्धा मला ध्यानात ठेवावं लागणार आहे, कारण मांज्यात भेसळ आहे. मांज्याने कधी माणसं याच्या आधी कापली का? नाही, कारण तो दोरा मांज्याचा होता. त्याच्यात आता भेसळ केली, त्याला नॉयलॉनमध्ये आणलं, त्याला काचेचा भुकटा जोडला. आणि म्हणून हे तुम्ही ह्या कार्यक्रमांमध्ये येण्याचा उद्देशच हा असतो, काहीतरी द्यावं काहीतरी घ्यावं. आणि म्हणून मी म्हणत होतो, तुम्ही आज एवढी काळात बाळं सजवली, मी तुम्हाला मानलं वणीकरांना. अगदी अद्ययावत ॲटोडोर सिस्टीम आहे, ज्याला मध्ये यायचं असेल तर ते ॲटोडोर पहिले असेल कदाचित, मी खिशातून पैसे नाही दिले, पण पैसे उभे लोक आहे आणि तेही योग्य जागेवर खर्च होतील याच्यासाठी करायला माणसाला आनंद होतो. आणि म्हणून अशा ज्या काही बाबी आहेत त्या कायमस्वरूपीच्या तुम्ही म्हणल्याप्रमाणे त्या सरकारच्या बजेटमध्ये जर असल्या तर मला वाटतंय त्याचा राज्यभर त्याचा उपयोग होईल आणि ह्या गोष्टीला कुणीही नाही म्हणणार नाही, ते मी पूर्ण करतो.
हे विज्ञान प्रदर्शन तीन दिवसीय होतं. सोमवारी तेरा जानेवारीला याचा समारोप झाला. शिबिरामध्ये Nashik जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातील प्राथमिक गटातून बहात्तर, माध्यमिक गटातून बहात्तर तर शैक्षणिक साहित्य अठ्ठेचाळीस असे एकूण एकशे ब्याण्णव प्रतिकृती सहभागी झाल्या. यावेळेस व्यासपीठावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, Nashik जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष विनीत पवार, गणेश देशमुख, संजय वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, भास्कर फुगट, सचिन खाबिया, ॲडव्होकेट विलास निरगुडे, राजेंद्र गोतरणे, बबिता सूर्यवंशी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, विज्ञान शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.